लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी देशातल्या ९३ जागांसाठी मतदान सुरू आहे. 11 वाजेपर्यंत हाती आलेल्या मतदानाच्या टक्केवारीनुसार पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 32.82% मतदान झालं आहे, तर महाराष्ट्रात सर्वात कमी 18.18% मतदान झालं आहे. आसाममध्ये 27.34%, गोव्यात 30.94%, गुजरातमध्ये 24.35%, उत्तर प्रदेशमध्ये 26.12%, मध्य प्रदेशात 30.21%, छत्तीसगडमध्ये 29.90% तर बिहारमध्ये 24.41% मतदान झालं आहे. राज्यातल्या तिसऱ्या टप्प्यातल्या एकूण 11 लोकसभा मतदारसंघातील सकाळी 11 वाजेपर्यंतची टक्केवारी ही पुढीलप्रमाणे: लातूर 20.74%, सांगली 16.61%, बारामती 14.64%, हातकणंगले 20.74%, कोल्हापूर 23.77%, माढा 15.11%, उस्मानाबाद 17.6%, रायगड 17.18%, रत्नागिरी सिंधुदुर्ग 21.19%, सातारा 18.94% आणि सोलापूर 15.69% इतकं मतदान झालं आहे.